I News.
जय बाबाजी भक्त परिवार व तेजोमय फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने शिरसमणी येथील काशी विश्वेश्वर मंदिराच्या परिसरात श्रमदान व स्वच्छता अभियानासह वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी गावातील तरुण व भाविक भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जीवनात आनंदी राहण्यासाठी व निरोगीमय जगण्यासाठी निसर्गाचा सहवास अत्यंत गरजेचा असतो. त्याला जोड अध्यात्माची असली तर जीवन कृतार्थ होते. त्यासाठी प्रत्येकाने झाड लावून त्याचे संगोपन केल्यास निसर्ग आणि भक्ती वाढीला लावण्याचे फळ मिळेल. त्यासाठी प्रत्येकाने झाडे लावली पाहिजेत. या कामी तेजोमय फाउंडेशन सदैव आपल्या पाठीशी राहील, अशी ग्वाही शेतकरी चळवळीचे नेते, तेजोमय फाउंडेशनचे अध्यक्ष संजय वाघ शिरसमणीकर यांनी दिली.
शिरसमणी येथील काशी विश्वेश्वर महादेव मंदिर या परिसरामध्ये आज जय बाबाजी ग्रुप या ग्रुपतर्फे स्वच्छता अभियान अंतर्गत वरच्या आदेशाने आणि गावाच्या या मंदिराच्या कार्यक्रमामध्ये भर पडावी आणि हे मंदिर शिवकालीन म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासापासून असलेलं हे शिवमंदिर. सांगण्यामागचा उद्देश एक आहे, काशी विश्वनाथ मंदिर हे मंदिर जिथे काशीला आहे तेच मंदिराची स्थापना त्यावेळेला इथे झालेली आहे. पुरातन संस्कृत भाषेमध्ये इथे त्याचा उल्लेख केलेला आहे, परंतु या गावामध्ये ट्रस्ट झालेलं नाही, त्याच्यामुळे या गावामध्ये तो निधी जमा होत नाही आणि काही कामांना अडथळा येतो. या परिसरामध्ये अनेक दानशूर मंडळी आहे, गाव चांगलं आहे, परंतु गावामध्ये 5-10% सोडले तर त्यांना या गोष्टीचं गांभीर्य वाटत नाही. येथे आपण कार्यक्रम घेतो, लग्नाचे कार्यक्रम घेतो, मांडवाचे घेतो, दावं घेतो, पंचक्रिया, अनेक प्रकारचे कार्यक्रम होतात. कार्यक्रम झाल्यानंतर त्या पत्रावळ्या इथंच फेकल्या जातात. ग्लास, वेगवेगळ्या प्रकारचे ग्लास इथे आहेत, प्लॅस्टिकचे ग्लास आहेत, नंतर काचेचे ग्लास आहेत, काही रिकाम्या बाटल्या दिसतात, त्या कशाच्या असतील ते समजून घेतील सर्व. परंतु हे मंदिर इतकं पावित्र्य आहे. इथे आम्ही गावाच्या वतीने सगळ्यांनी मला सहकार्य केलं, काहींनी पाणी टाकलं, काहींनी पैसे दिले, काहींनी जाळ्या उपलब्ध करून देण्यासाठी मदत केली. इथे 240 झाडं लावलेली आहेत, परंतु त्याच्यातले 140 ते 50 झाडं आज ऊर्जित अवस्थेमध्ये चांगल्या पद्धतीने, ज्या वेळेला ह्या झाडांची आज स्वच्छतेची मोहीम आहे, पण ज्या वेळेला हे झाडं तयार होतील त्यावेळेला हे कळवण तालुक्यातलं पहिलं मंदिर असेल की त्याला एवढी शोभा असेल. आणि हा करण्यामागचा उद्देश एक आहे, आपले आजोबा आजी होते, आपले आई वडील होते, आपले काका काकू होते, आता आपण 50मध्ये आलो, परंतु झाडं हे लावणं अत्यंत काळाची गरज आहे. येथे पशुपक्षी येतील, प्राणी दिसतील आणि येथे एक नैसर्गिक वातावरण भरेल, याच्यासाठी तो उद्देश होता. आणि आहे आता मी प्रस्ताव टाकलेला आहे 5000 झाडं शिरसमणीमध्ये लावायची. मला ग्रामपंचायत सहकार्य करेल, मला सोसायटी सहकार्य करेल, गावातला प्रत्येक नागरिक. आता हा जितू भाऊ बी मोठे कामं करतो शिवसेनेच्या मार्फतनं, हा पण आज इथे जय बाबाजी परिवाराचा सदस्य आहे. त्याच्यामुळे मला मी तो फोटो पाहिल्याबरोबर गाडी फास्ट आणली की आपण बी इथे राहणं गरजेचं आहे बुवा. कारण आज वधूवर सूचक मेळावा होता, मी म्हणत नाही कोणत्या समाजा, मराठा समाजाचा होता, आणि तिथे बुवा आपल्या काही मुलांची नंबर लागते का बुवा, नंबर लागतो का बुवा, हा उद्देश होता. परंतु तो कार्यक्रम कॅन्सल केला आणि इथे आलो. इथे अनेक राजकीय पक्षाचे मंडळी आहे, इथे BJP आहे, शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे, आणि शेवटी सगळ्यांचं काम करणारा मी शेतकरी चळवळीचा माणूस आहे. चळवळीचं काम करत असताना हातात रुपया लागत नाही, परंतु काम करावं लागतं. हा समाज इतका दुःखी आहे, शेतकरी वर्ग इथे आहे, कसल्याच मालाला भाव राहत नाही, भाव पडझड होते, एखादा वाढतात, ते सुद्धा काम करावं लागतं. परंतु गावाच्या संस्कृतीमध्ये लोकप्रिय असलेलं हे तालुक्यामध्ये नाही पण महाराष्ट्रामधलं मंदिर आहे खरं म्हणजे, परंतु दुर्लक्ष झालं. येथून पुढे येणाऱ्या काळामध्ये हे मंदिर कशा पद्धतीने डेव्हलप होईल, या मंदिरामध्ये विवाह समारंभ जरूर व्हावे, मान तुमचं काय दावं पंचक्रिया व्हावे, परंतु त्यांना एक आता हे मोठा मोठा ग्रुप आहे, त्याच्याकडनं डिपॉझिट घेतलं जावं स्वच्छतेचं 2000 रुपये, म्हणजे तो झाडून जुडून पाणी मारून फरशी पुसून सगळं क्लिअर करेल. आणि दुसरा उद्देश आहे, गावातली काही मंडळी आहे तर त्यांनी जरूर त्याचा वापर चांगल्या गोष्टीसाठी करावा, वाईट गोष्टीसाठी करू नये, कारण बोलण्यामध्ये अर्थ नाही आणि मग त्याच्यात विरोधाभास तयार होतो. तर इथे हा सचिन आहे, हा सचिन कायम क्रिकेटची टीम आहे त्यांची, त्या टीमला सुद्धा मध्ये मध्ये एखादा फिरवलं तर पाणी टाकलं जाईल. मागच्या वेळेला मला कोणीच भेटलं नाही, ते एक कोणी ते सरूबाई का कोणी त्यांचा नातू आणि माझी मिसेस इथे आली होती, तर ती म्हणे आपणच टाकू. उन्हाच्या दिवसामध्ये दिवसा पाणी टाकणं शक्य होत नाही, परंतु एक एक बादली जर टाकली. मी आणखी एक विनंती करतो सगळ्या गावाला का आपल्या गावाची प्राथमिक शाळेमध्ये 600 विद्यार्थी आहेत, जर एक ट्रिप काढली त्यांनी पण एखादा 2 महिन्यात स्वच्छता आणि पाणी टाकलं तर काही बिघडणार नाही. आपण त्यांना नाश्ता पाणी ठेवू विद्यार्थ्यांना, शिक्षकांनाही, परंतु ते करतील, परंतु कोणी सुचवत नाही. आता हा भाऊ आपला काय म्हणतात श्रीकांत आहे, इथे ग्रामपंचायतचा उपसरपंच आहे, ते त्याला बी एक विनंती आहे माझी का पुढाऱ्यांबरोबर करण्यापेक्षा याच्यात थोडंसं मजा घ्यावी तुम्ही. तिकडे फिरून घ्या तर तुम्ही हा म्हणतो ना. तर काय आता यांच्याकडनं आपल्याला बोल्या सोडून घ्यावं लागतात आणि गावाचं हे एक वैभवात भर पडणार हे असं हे मंदिर आहे. मागे सचिन राहिला तर गावाच्या वैभवामध्ये एक मोठी भर पडेल. निधी गोळा करू आपण. तुम्हाला सांगतो मी, आपलं मला तर वाटतं हे देवालयामध्ये हे मंदिर काहीतरी सांस्कृतिक कार्यक्रमाचे 8-10 लाख रुपये येतात.
असं काहीतरी आहे या मंदिराचं, मला काही माहीत नाही. आता मी तीर्थक्षेत्र याच्याप्रमाणे तर आता मी सुद्धा त्याच्यामध्ये भाग घेणार आहे, कारण अजून मोठं निधी उपलब्ध करता येईल. इथे राजकीय आणि टक्केवारीचा विषय कोणाचाच राहणार नाही, कारण हे मंदिरच असं आहे ज्याची टक्केवारी झाली मंदिराच्या बाबतीत का त्याचे टक्के काढले जातात. म्हणून या गावामध्ये हे मंदिर आहे, हे गाव अत्यंत चांगलं आहे. या गावाला पाणी कमी पडत नाही, जागृत देवस्थान आहे. या गावाला जर पाणी कमी पडलं तर खाली मालेगावला तडफड होईल. म्हणून एक मार्कंडेय ऋषीच्या पवित्र पावनभूमीमधलं आणि मार्कंडेय ऋषीच्या पायापासून उगम झालेलं मंदिर आहे. अनेक जाती धर्माचे लोक आहेत. चांगलं काम केलं तर तुम्हाला सांगतो मी, आपण दिवसभरामध्ये जेवढा खर्च करतो त्याच्यापेक्षा चांगला क्वालिटीचा कार्यक्रम ठेवत जाईल. परंतु 2-3 महिन्यातनं पाणी किंवा तुमचं याच्यासाठी स्वच्छतेसाठी सगळ्यांनी सहकार्य करावं. इथे जोही कार्यक्रम होईल त्या कार्यक्रमाला 3-4 हजार रुपये ठेवावे. 2,000 रुपयाने काही भागत नाही. नाशिक मुंबईला एक माणूस झोपायला गेला तर त्याला 3,000 रुपये द्यावे लागतात. इथे 500-1000 लोक गोळा होतात. 5,000 रुपयापर्यंत देणगी घ्यावी आणि त्याच्याकडनं 2,000 रुपये डिपॉझिट घ्यावं. ती कमिटी असेल, त्या कमिटीने मला बोलावं, आपण पाडू. या मंदिराच्या कामासाठी तो पैसा उपलब्ध येईल. काही वेळेला काय होतं, गावात सार्वजनिक वर्गणी मागण्यासाठी आपण जातो, काही वेळेला पिकाला भाव नसतो, पैसा नसतो, अडचणी असतात. हा पैसा वापरता येईल, बरोबर आहे ना शिरसाट मामा?
हो, बरोबर आहे.
हा पैसा वापरता येईल.
श्रमदान व स्वच्छता अभियानात शिवसेना ग्रामीणचे प्रमुख जितेंद्र वाघ, सरपंच श्रीकांत वाघ, सामाजिक कार्यकर्ते सचिन वाघ व जय बाबाजी भक्त परिवाराचे सदस्य मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते.
SNJBचे श्री हिरालाल हस्तीमाल जैन ब्रदर्स, जळगाव तंत्रनिकेतन, चांदवड. आमची 42 वर्षांची तांत्रिक शिक्षणातील उज्ज्वल परंपरा. ISTEचा ग्रामीण भागातील सर्वोत्तम पॉलिटेक्निक पुरस्कार प्राप्त. चालू वर्षी आमचे 20 पेक्षा जास्त पेटंट मान्यता. IIT Roorkee जल ऊर्जा कोर्स, इस्रो व बॉस प्रशिक्षण, स्मार्ट क्लासरूम्स, आधुनिक लॅब्स, सुरक्षित हॉस्टेल्स आणि स्कॉलरशिप मार्गदर्शन. तसेच चालू वर्षी आमचे 209हून अधिक विद्यार्थी ही नामांकित कंपनीमध्ये प्लेस झाले. आमच्याकडे उपलब्ध courses: civil engineering, mechanical engineering, ENTC engineering, computer technology. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या व आपले यशस्वी करिअरची सुरुवात करा.